वृषभ राशीच्या नशिबात 10 वर्षांनी लिहिलेला महान बदल अखेर साकार, सुवर्णकाळ लवकरच सुरू. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीचं जीवन जणू एका शांत समुद्रासारखं असतं, वरून स्थिर, पण आतल्या लाटांमध्ये प्रचंड हालचाल सुरू असते. मागील 10 वर्षांपासून तुमचं नशीब एका मोठ्या नियोजनात गुंतलेलं होतं. हा काळ कधी हळूवार, कधी वादळासारखा गेला असेल. काही प्रसंगांनी तुम्हाला खचवलं, काहींनी पुन्हा उभं केलं. कधी तुम्ही स्वतःलाच विचारलं असेल, हे सगळं का घडतंय माझ्यासोबत? 2015च्या सुमारास तुमच्या नशिबाच्या पानावर एक अदृश्य ओळ लिहिली गेली होती, महान बदल येणार आहे. त्या ओळीचा शाईचा डाग अजून कोरडे व्हायचे होते. तेव्हापासून ब्रह्मांड तुमच्यासाठी संधींची बीजं पेरत होतं. ही बीजं जमिनीखाली मूकपणे वाढत होती. तुम्हाला न कळत तुमच्या स्वभावात, तुमच्या संघर्षांमध्ये, तुमच्या निर्णयांमध्ये बदल घडवत होती. काही लोकांनी तुमच्या आयुष्यात प्रवेश केला, काही कायमचे निघून गेले. काही नाती उमलली तर काही तुटली. काही स्वप्न पूर्ण झाली नाहीत, पण त्यांची जागा नवीन स्वप्नांनी घेतली. हे सगळं जणू एखाद्या अदृश्य दिग्दर्शकाच्या नियंत्रणाखाली चाललं होतं, ज्याची पटकथा आता तुमच्या डोळ्यांसमोर रंगमंचावर साकार होणार आहे. 2025 हा वर्ष तुमच्यासाठी फक्त एक नवीन वर्ष नाही, तर दशकभराच्या प्रतीक्षेचं उत्तर आहे. हा तो क्षण आहे ज्या क्षणासाठी ब्रह्मदेवाने तुम्हाला धीर, संयम आणि शक्ती दिली होती. आता हे बदल तुमच्या आयुष्याचा मार्ग कायमचा बदलून टाकतील. तुमच्या ओळखीला, प्रतिष्ठेला आणि आत्म्यालाही नव्याने घडवतील. 1. 10 वर्षांपूर्वी सुरू झालेलं अदृश्य नियोजन. 2015-16मध्ये तुमच्या जीवनात काही अशा घटना घडल्या असतील, ज्यावेळी तुम्हाला त्यांचा अर्थ समजला नसेल. नोकरीतील बदल, अनपेक्षित स्थलांतर, काही लोकांशी तुटलेले संबंध किंवा एखादी मोठी संधी हुकणे. पण प्रत्यक्षात हे सर्व एका पूर्वतयारीचाच भाग होता. ग्रहांची त्यावेळी झालेली अनोखी मांडणी तुमच्यासाठी एक नवं जीवनचक्र सुरू करत होती. जणू ब्रह्मांडाने तुम्हाला सांगितलं होतं, आता तुला जास्त कणखर व्हायचं आहे. त्या काळातील संघर्ष हे फक्त वादळाचे पहिले ढग होते, जे आता 2025मध्ये सुवर्णकिरणांनी बदलणार आहेत. 2. आर्थिक आयुष्यातील प्रचंड झेप. वृषभ राशीचे लोक स्थिरता आणि सुरक्षिततेला फार महत्त्व देतात. पण गेल्या काही वर्षात ती स्थिरता वारंवार हलली असेल. अचानक आलेले खर्च, कर्ज किंवा मंद उत्पन्नाने तुम्हाला त्रास दिला असेल. आता मात्र गुरुची अनुकूलता आणि शुक्राचा शक्तिशाली प्रभाव तुमच्यासाठी पैसा, संपत्ती आणि गुंतवणुकीत प्रगती आणणार आहे. काहींसाठी ही प्रगती इतकी वेगवान असेल की काही महिन्यातच तुमचा बँक बॅलन्स आणि प्रतिष्ठा बदललेली दिसेल. स्थावर मालमत्ता, सोने, शेअर मार्केट किंवा स्वतःचा व्यवसाय यात मोठी कमाई होईल. 3. प्रतिष्ठा आणि ओळखीत बदल. तुमच्या कष्टांनंतरही ज्यांनी तुमचं मूल्य ओळखलं नाही, ते लोक आता तुमचं नाव घेऊन गौरव करतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा विश्वास मिळेल.
तुमची मते ऐकली जातील आणि निर्णय प्रक्रियेत तुमचं मत महत्त्वाचं ठरेल. समाजात, नातेवाईकांत आणि मित्रपरिवारात तुमचा मान, सन्मान आणि ओळख उंचावेल. तुमची प्रतिमा यशस्वी आणि विश्वासार्ह व्यक्ती अशी होईल. 4. वैयक्तिक जीवनातील नव्या दारांची उघडझाप. ज्यांच्या वैवाहिक जीवनात ताण होता त्यांच्यासाठी हा काळ नवा समज, प्रेम आणि विश्वास निर्माण करणारा असेल. अविवाहितांसाठी योग्य जोडीदाराचा शोध पूर्ण होऊ शकतो. कौटुंबिक आनंदाचे क्षण येतील. घरात लग्न, साखरपुडा, मुलाचा जन्म किंवा एखाद्या मोठ्या सेलिब्रेशनचा योग संभव येतो. ज्यांनी घरापासून दूर राहून संघर्ष केला आहे त्यांना आता आपल्या लोकांशी पुन्हा जवळीक साधता येईल. मग 5. आध्यात्मिक उन्नती आणि मानसिक शांतता. हा बदल केवळ भौतिक जीवनापुरता मर्यादित नाही. गुरुचा प्रभाव तुम्हाला जीवनाचा गूढ अर्थ समजून घेण्याकडे नेईल. ध्यान, योग, धार्मिक प्रवास, पवित्र स्थळांना भेट अशा गोष्टींमध्ये मान गुंतेल. काहींना स्वतःत लपलेली कलात्मक किंवा आध्यात्मिक क्षमता सापडेल. मानसिक तणाव आणि बेचैनी कमी होईल आणि जीवनाकडे अधिक समजूतदारपणे पाहण्याची क्षमता वाढेल. 6. प्रवास आणि नवे क्षितिज. तुमच्या जीवनातील बदलांमुळे तुम्हाला अशा ठिकाणी जाण्याची संधी मिळेल जिथे तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. परदेश प्रवास, उच्च शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी स्थलांतर, निसर्गरम्य किंवा ऐतिहासिक ठिकाणांना भेट, हे सर्व तुमच्यासाठी नवीन अनुभव घेऊन येईल. हे प्रवास केवळ भौगोलिक बदल नाहीत, तर ते तुमच्या विचारविश्वालाही नवीन आकार देतील. 7. शत्रूंवर विजय. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला, खोटं बोलून बदनामी करण्याचा प्रयत्न केला किंवा तुमच्या प्रगतीत अडथळा आणला, त्यांच्या योजना फसतील. सत्य तुमच्या बाजूने उभं राहील. शनीचा कठोर दृष्टिकोन आता तुमच्यासाठी न्याय देणारा ठरेल. त्यामुळे तुम्ही अधिक धैर्यवान, आत्मविश्वासपूर्ण आणि स्वाभिमानी व्हाल. 8. आरोग्याची पुनर्बांधणी. गेल्या काही वर्षात कामाचा ताण, मानसिक तणाव आणि आरोग्याशी संबंधित किरकोळ समस्या वारंवार आल्या असतील. आता गुरु आणि शुक्राची अनुकूल स्थिती तुम्हाला चांगली ऊर्जा, ताजेतवाने आणि उत्साह देईल. जे आजारांनी त्रास दिला ते कमी होतील. आरोग्यासाठी केलेले प्रयत्न फळाला येतील. 9. जीवनातील एका मोठ्या स्वप्नाची पूर्तता. 10 वर्षांपासून मनात जपलेलं एखादं ध्येय, तो प्रकल्प, ती करिअरची संधी किंवा ती वैयक्तिक उपलब्धी आता साकार होण्याची वेळ आली आहे. कदाचित तुम्ही त्यासाठी हजारो प्रयत्न केले असतील, अपयश आलं असेल, पण आता परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल. हे स्वप्न पूर्ण झाल्यावर तुमचं जीवनच नव्हे तर तुमच्या आत्मविश्वासाची पातळीही बदलून जाईल. 10. नियतीचं पूर्ण चक्र. 2015मध्ये सुरू झालेला प्रवास आता 2025मध्ये पूर्ण होत आहे.
या काळात जे अपूर्ण होतं ते पूर्ण होईल, जे हरवलं होतं ते परत येईल आणि जे मिळालं नव्हतं ते मिळेल. हा बदल तुम्हाला पुढच्या दशकासाठी एक नवं पान उघडून देईल, जिथे अधिक स्थिरता, अधिक आनंद आणि अधिक आत्मिक समाधान असेल. विशेष काळजी. वृषभ राशीसाठी येणारा हा महान बदल हा निश्चितच लाभदायक आहे, पण मोठ्या यशासोबत मोठ्या जबाबदाऱ्या देखील येतात. त्यामुळे एक, गर्व आणि अहंकार टाळा. यश आलं की काही लोक स्वतःला अजय समजू लागतात. हा काळ नम्र राहण्याचा आहे. अहंकार आल्यास मिळालेलं यश हातातून निसटू शकतं. 2. आर्थिक शिस्त पाळा. जरी पैसा भरभरून येत असला तरी अनावश्यक खर्च, जास्त कर्ज किंवा अतिजोखमीच्या गुंतवणुकीपासून सावध रहा. 3. विश्वास जपून ठेवा. नव्या लोकांशी संबंध प्रस्थापित करताना फक्त गोड बोलण्यावर विश्वास ठेवू नका. त्यांचे काम आणि स्वभाव तपासा. 4. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. व्यस्ततेमुळे आहार, झोप आणि व्यायामाकडे दुर्लक्ष होऊ शकतं. नियमित तपासणी करा आणि शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीला प्राधान्य द्या. 5. मत्सर करणाऱ्यांपासून सावध राहा. यश मिळाल्यास काही लोक तुमच्या विरुद्ध कट रचू शकतात. तुमचे गुप्त प्लॅन, आर्थिक व्यवहार किंवा महत्त्वाचे निर्णय फक्त विश्वासार्ह लोकांनाच सांगा. शुभ उपाय. हा बदल आणखी शुभ आणि टिकाऊ करण्यासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय. 1. शुक्राची कृपा मिळवण्यासाठी शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचं दान करा. दूध, साखर, तांदूळ, पांढरे कपडे. 2. गुरु प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक गुरुवारी पिवळा फळ किंवा गूळ, हरभरा दान करा. गुरुवारच्या दिवशी व्रत किंवा उपास ठेवा. 3. शनीची अनुकूलता वाढवण्यासाठी शनिवारी कावळ्यांना अन्न द्या, काळ्या वस्त्रांचे दान करा आणि पिपळाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा मारा. 4. घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी दर शुक्रवारी देवी लक्ष्मीची आराधना करा. गंध, फुले आणि गोड पदार्थ अर्पण करा. 5. मनशांतीसाठी दररोज सकाळी ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा जपा. वृषभ राशीच्या जीवनात येणारा हा महान बदल हा केवळ आर्थिक किंवा व्यावसायिक यशापुरता मर्यादित नाही. हा एक आध्यात्मिक, भावनिक आणि मानसिक पुनर्जन्म आहे. 10 वर्षांपूर्वी सुरू झालेलं जे नियतीचं चक्र तुम्हाला कधीच संपणार नाही असं वाटत होतं, ते आता पूर्ण होत आहे. या बदलामुळे जे स्वप्न तुम्ही गमावल्याचं मानत होता ती आता प्रत्यक्षात येतील. ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच तुमच्या यशाची साक्ष देतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःला नव्याने शोधाल. हा काळ तुमच्यासाठी फक्त जिंकण्याचा नाही, तर स्वतःला सिद्ध करण्याचा आहे. ब्रह्मांडाने तुमच्यासाठी 10 वर्ष जपून ठेवलेली भेट आता तुमच्या हाती येतीये. तिचं स्वागत नम्रतेने, आनंदाने आणि कृतज्ञतेने करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.